Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
8 वर्षापासून ट्रामा केअर केंद्राकडे शासनाचे दुर्लक्ष, रुग्णांचे होत आहे गैरसोय. अपघातातील जखमी व्यक्तींना तात्काळ उपचार मिळावे यासाठी उभारण्यात आलेले दारव्हा येथील ट्रामा केअर सेंटर मागील 8 वर्षापासून बंद अवस्थेत आहे. उपयोगी रुग्णालयांच्या आतील परिसरातच सुसज्ज अशी ट्रामा केअरची सेंटरची इमारत उभी आहे. पदभरती सुद्धा केली, मात्र या केंद्राचे कर्मचारी उपजिल्हा रुग्णालयात सेवा देत आहेत. त्यामुळे ट्रामा केअर सेंटर कधी सुरू होईल असा प्रश्न शहरासह तालुक्यातील नागरिकांमधून विचारला जात आहे. अपघात झाला की CT scan करणे, एक्स रे काढणे यासाठी हे ट्रामा केअर सेंटर महत्त्वाची भूमिका बजावते. परंतु हे केंद्र सुरू नसल्यामुळे या केंद्रावर असलेल्या जखमींना यवतमाळ येथे रेफर करण्यात येते. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दारव्हा शहराजवळ असलेले मनोरा, दिग्रस, कारंजा अशा तालुक्यामध्ये कुठेही अपघात झाल्यास दारव्हा तालुक्यातील ट्रामा केअर सेंटरमध्ये उपचार केला जाऊ शकतो. या केंद्रात सर्व महागडी यंत्रणा उपलब्ध आहे, परंतु केंद्र बंद असल्यामुळे मनोरा, दिग्रस, कारंजा येथील नागरिकांना यवतमाळचा आधार घ्यावा लागत आहे. प्रशासनाने दखल घेऊन हे ट्रामा केअर सेंटर लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.